धनदांडग्या व्यापाऱ्यांनी खरेदी केल्या जमिनी, मात्र शेतात जायला रस्ताच ठेवला नाही, शेतकऱ्यांचे उपोषण. लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यातील बावची गावात लातूरातील काही व्यापाऱ्यांनी जमिनी खरेदी केल्या आणि तार कंपाऊंड केलं आणि वहिवाटीचा रस्ताच बंद केला. त्यामुळे गावातील इतर सतरा शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीत जायला रस्ताच उरला नाही. रस्त्याची अडवणूक व्यापाऱ्यांनी केल्यामुळं शेतकऱ्यांना आता शेतीपासून वंचित राहावं लागतंय. यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बावची गावचे शेतकरी पंधरा ऑगस्टपासून उपोषणाला बसलेत. अधिकारी येतात, मात्र रस्त्याचा प्रश्न सोडवण्याचं सोडून आमिष दाखवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शेतरस्त्याचा वेगळा पॅटर्न निर्माण करण्यासाठी शासन महत्त्वाचे निर्णय घेत आहे, मात्र त्याची अंमलबजावणी करण्याचं काम करणारे अधिकारी मात्र प्रशासनात बसून शेतकऱ्यांवर अन्यायाचं आसूड ओढण्यात जास्त रस घेत आहेत, असं चित्र सध्या निर्माण झालंय.
ती मागणी अशी आहे की आमच्या आज घडीला शेतात जायला रस्ता नाही. आमच्या गावाकडून जो गावठाणपासून येणारा रस्ता त्याचा तहसील न्यायालय ह्याच्यामध्ये विषय चालू आहे. त्यांनी निकाल पण दिला, त्यांनी चुकीचा दिला. पण आज पंधरा वर्ष लोक म्हणतील की बाबा पंधरा वर्षापासून रस्ताचा विषय आहे, पण आमचा पर्यायी मार्ग आमच्याकडं होता अगोदर, जे की आज आमच्या शेतापासून हायवेपर्यंत अंबाजोगाई लातूर राज्य महामार्ग जो आहे तोपर्यंत आमच्या जमिनी होत्या आणि आम्ही त्या पर्यायी मार्गानं आजपर्यंत वागलो ह्या सतरा वर्षात. पण आज घडीला अशी कंडिशन झाली की मागच्या दीड वर्षापासून त्या आमची आमच्या जे जमिनी होत्या चुलत्याने विकलेल्या, लातूरवाल्या त्या व्यापाऱ्यांनी घेतल्यात आणि त्यांनी वायर फेन्सिंग करून आमचा मार्ग बंद केलेला आहे. म्हणजे पहिला सतरा वर्ष आम्ही गावाकडून मागतो तो विषय तसाच पेंडिंग आहे आणि आज वर वरच्या बाजून हायवेपासून पर्यायी मार्ग होता तोही बंद आहे, वाहे वाटेत असलेला तो पण रस्ता बंद आहे. मग आज आम ह्या गाव बावची, तालुका रेणापूर,
कुठल्या तालुक्यातला विषय आहे, कोणत्या गावचा आणि किती शेतकऱ्यांना अडचण आहे?
हे शे जवळपास सतरा शेतकऱ्यांची अडचण आहे. सतरा शेतकरी म्हणजे जवळपास मॅक्झिमम सतरामधले चौदा ते पंधरा आम्ही बोराडेच आहेत. सर्वांची अडचण आहे. फक्त ह्या प्रशासनानं ला लातूरच्या धन दांडग्या लोकांना वाचवण्यासाठी, फक्त त्या धनदांडग्यांना वाचवण्यासाठी त्यांच्याकडून पैसे घेऊन फक्त आमचे पंधरा वीस जणांचे संसार उद्ध्वस्त करायची वेळ आणली ह्यांनी लोकांनी. मग आज आज पाच चार दिवस झालं, पन पाच पंधरा तारखेपासून आज आम्ही इथं बसलो आहे. आमची कुणीही दखल घ्यायला तयार नाही. येतेत उडवाउडीचे उत्तर देतात आणि आम्हाला काहीतरी गोड बोलून काहीतरी थोडंफार आमिष दाखवून आम्हाला इथून उपोषण कसं उठवता येईल हे प्रयत्न चालू आहे प्रशासनाचे, पण करेक्ट मार्ग कोणीही दाखवत नाही आम्हाला.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.